प्रत्येक नाक्यावर असते चहा आणि सिगरेटची टपरी.
तुम्ही केव्हा गेलते सिगरेट घ्यायला? काय उखाणा काय कल्पना तरी उखाणा आहे का? लक्ष देऊन ऐका, तुमच्या आठवणीत राहील. हा.
प्रत्येक नाक्यावर असते चहा आणि सिगरेटची टपरी. ईश्वर रावत आहेत आमचे फारच छपरी.
अरे अरे, गाडी लोटांगण बनलेलं चंद्र डोळ्याने पाहिजे कसं आहे? कोण म्हणलं वंश? अरे बाय, हे काय लावणीचा कार्यक्रम झाला, ठोकायला लगेच वंश बोल.
डव साबण लावल्यावर येतो लय फेस.
कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही जाहिरात करायला का डव साबणाची? हा.
डव साबण लावल्यावर येतो लय फेस. अक्षयराव माझे लय बेस, पण त्यांच्या टकल्यावर नाही केस.
कसं आहे, लग्न करून हात टाकून अवलक्षण आहे का नाही तुम्हाला? बिचारी मगाची मुली छपरी. Ranjangaon नगरीमध्ये खूप दिवसानंतर मी तुमच्या भेटीला आलोय. नमस्कार माऊली, नाव आपलं?
सपना प्रदीप राठोड.
सपना. जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था. सपना, तुम भी गाओ ना. थांबा, एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजवत्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्या, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बयाला असल्या सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 5000 दंड आहे. आणि दुसरा उखाणा भाजीत भाजी घ्यायचा नाही. चला, तुमच्यापासून सुरुवात. उखाणा येत नसेल आता बसून घ्या, पुन्हा चान्स नाही भाग घ्यायला. बसून घ्या. कोणाचं वाटोळ केलं लग्न करून तुम्ही? नवऱ्याचं नाव घ्यायला येत नाही तर काय अर्थ आहे माणसाचा जगून? येत नसेल आता बसून घ्या. मी खूप अपमान करतो जर उखाणा येत नसेल, कारण हिंदू संस्कृती आहे, उखाणा आला पाहिजे. ओके, बोला.
ऋतुजा निलेश गुंजाळ.
ऋतुजा निलेश गुंजाळ.
दत्ताच्या झाडाखाली
दत्ताच्या झाडाखाली उंबराची सावली. वा माझी आई. अहो, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली असल कसं भाव ह्यांचं? दत्ताच्या झाडाखाली. वहिनी किती वाजले? तुम्ही टाइम सांगा, मी 1000 रुपये रोख काढून देतो. मागं पुढं टाइम झाला असू दे, असू दे. ते अँड्रॉइडचं घड्याळ आलंय ना, त्या चार्जिंगच राहत नाही, लावायचं किती. हा, हा, दत्ताच्या झाडाखाली.
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, निलेश रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
वा वा वा. ज्यांचं हटके आणि Comedy उखाणा असेल त्यांना फायनलला चान्स लगेच. या, बोला.
प्रगती रामू पन्नागडे.
कसले गडे? पन्नागडे का बंद गडे?
पन्नागडे.
बंडगडे. असू द्या वहिनी, पहिल्यांदाच ऐकलं. हा.
दारात होती तुळस, तुळशीला घालत होते पाणी, दामूरावांचे नाव घेते मी त्यांची राणी.
वा वा वा. त्यांच्याच घरात भरा पाणी. हा.
बोला.
पूजा प्रशांत पाटील.
पूजा प्रशांत पाटील. पुढे जसं येईल तसं घ्या, काय अडचण नाही. नाही जमलं तर दोन चार शिवाय द्या मला बस. हा ना, काहीतरी म्हणावं लागेल ना. या पुढे बोला.
मुळाव्याचं घर सोडून धरली Ranjangaon MIDCची वाट. मुळाव्याचं घर सोडून धरली Ranjangaon MIDCची वाट. इथे येऊन पडलो एकमेकाच्या प्रेमात. घरच्यांच्या नाकाराला होकार करण्यासाठी घेतले खूप कष्ट. आणि तर काय, एवढीच तर आहे पूजा आणि प्रशांतच्या प्रेमाची गोष्ट.
वा वा वा. तुमची काय इच्छा आहे का तर सिनेमा काढावा का तुमच्यावर? भारी आहे बिचारी. वा, बोला वहिनी. तुमच्यावर का बँकेचा हप्ता आहे का? हा का? काही ती बिचारी अशी बघायली की बचत गटाचा हप्ता मी एकट्याने बुडवलाय. हा, असं हसून खेळून जा, टेन्शन नका घेऊ. हा बोला.
अपर्णा योगेश खेडकर.
अपर्णा योगेश खेडकर. पुढे.
Pune माझा जिल्हा, हवेली माझा तालुका, धुडुळगाव माझं गाव.
काय कुरिअर नाही यायला लागले का तुमचं? आपल्या पत्त्यासहित सांगाल ना, कुरिअर पाठवायचं बाकी आहे का? हा.
गावात घेतली जागा, जागेला बांधते साडी.
जागेला नाही, जागेवर बांधते माडी, मग घालते साडी आहे. जागेलाच घालते साडी. आता जागेला कशी साडी गुंडाळणार? हा.
साडीला लावते चाप, तानाजी माझा बाप. अंगणात होती जाई, लीलावती माझी आई. पाण्याला निघाली गवळण.
कोण तुमची मावळण?
शकुंतला माझी मावळण. कढईत होती भाजी, यमुना माझी आजी.
चला ताई, चहा पिऊन येऊ आपण. या बिचारीनं राशन कार्डावर जेवढी नाव आहे ती माहेरची सगळी सांगायला चालू केली ती. अहो तुमच्या नवऱ्याचं नाव घ्या, एवढं सांगितलंय तुम्हाला मी. हा.
भावाच्या होता हातात होती अगरबत्ती, योगेश रावांची मी सौभाग्यवती.
वा. या वहिनी, काय पार्लरला जाऊन आले काय तुम्ही? हा बोला.
अश्विनी वैभव खेडकर.
अश्विनी वैभव खेडकर. पुढे पुढे काय हुल्लाला हुल्लाला? त्या मला विचारते तर पुढं काय असतंय? मी म्हणलं हुल्लाला हुल्लाला. बोला.
झुंबराचं फुल उंबराचं कळी चाफ्याची राणी भरतारांची, भरतार गेले वंजेला, बैल आणला झुंजेला, झुंज लागली मागच्या दारी, तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी
हा, सुपारी पान बी दे म्हणाव त्याला. हा.
व्यापाऱ्याने दिली सुपारी, पाण्या हंडा आणते पाण्याला, पाणी भरते
पाणी भरते गंगेचं. हा.
गंगेचं मंदिर बांधते विठोबा रुक्मिणीचं, सासू सासरे माझ्या हौशी, वैभवरावांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी.
वा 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 वा. वहिनी शिक्षण किती झाले? 10वी. 12वी निघली असते हे पाठ करण्यापेक्षा. एवढं पाठ करतोय का गणित पाठ झालं असतं ना. किती मोठं होतं, इकडून तिकडं, तिकडून इकडं. वा वा. वहिनी काय लॉटरी लागली काय? लय खुश दिसताय बाबा त्या. एकटी बिचारी कॅमेऱ्यात नाही, क्लोजअप मध्ये लय खुश दिसतात त्या. बोला.
रुपाली
रुपाली आकाश राऊत. हा हा, ग्लो आलाय म्हणा चेहऱ्याला. ही शेजारी विचारते काय वेगळं दिसतंय का? आणि ही बिचारी काय म्हणली? काय म्हणली सांगा, तुम्हाला शपथ आहे त्यांची. काय म्हणली? काय म्हणले तुम्ही? पहिली शपथ आहे नवऱ्याची, सांगा. ग्लो आलाय, कसला ग्लो आलाय? त्या माग दाबून जीवन आले त्या चतुर्थीच्या मुहूर्तावर, त्यामुळे झोप लागले, चेहरा सुजलाय त्यांचा, ग्लो आलाय म्हणा, भारीच आहे. हा,
Ramdas is my father, Kajal.
गडबड करू नका, सावकाश बोला. हा,
Ramdas is my father, Kajal is my mother. आकाची माझी जोडी, मेड फॉर इच अदर.
वा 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 वा. इंग्रजी शिकायला होते का काय? नाही ना? हा,
Suvarna Pravin Pisal.
Suvarna Pravin Pisal. पुढे
नाही.
नको नको नको, आमची आजी म्हणली माईक कोणाला देऊ नको, नको, कोणी घेऊन गेलं तर ते साऊंडवाल्याचं कशाला नुकसान. हा,
जानेवारी महिन्यात संक्रांत येते, तिळगुळ देऊन तोंडगोड करते. तिळातील स्निग्धता, गुळातील गोडवा, आयुष्यातील आनंद असाच वाढावा. फेब्रुवारी महिन्यात येतो व्हॅलेंटाईन डे. फारच क्यूट दिसतात आमचे हे. फुल देऊन
फोटो आहे का एवढं त्यांचा? कुठं आहे? काय मोबाईल लय खिशात ठेवून फिरतो मी, आठवण आली की बघतो.
मोबाईल
माझा नवरा माझ्यापासून बाया एवढा असतंय का? पटापटा उरका, अजून लई जणीपर्यंत जायचंय. आणि आयोजकाला विनंती, 12 पर्यंत पोलीस परवानगी करून घ्या नियोजन, 1 वाजता संपायला. हा,
फुल देऊन देतात प्रेमाची कबुली, हळूच खुदकन हसते अबोली. उन्हाळ्याची चाहूल घेऊन येतो मार्च, डीम होतो थोडासा प्रेमाचा टॉर्च. उभारू गुढी नव वर्षाची, हीच तर खरी ओळख आहे प्रेमाची. एप्रिल महिन्यात मुलांसाठी जागरण, थोडे दिवस घालूया प्रेमावर वर्जन. माहेरची हुल घेऊन मे महिना येतो, मी माहेरी जाते म्हणतात यांना फार घाम फुटतो.
त्यांना EC लावून द्या. बया डिसेंबर घ्या आणि मोकळं व्हा, आता महिने ऐकायला टाइम नाही मला.
ऐकावं लागेल का?
नका बया, लय झालं आता, दुसरं काय तर बोला शॉर्टकट.
नोव्हेंबर महिन्यात आली दिवाळी, आता मात्र माझी कामाची पाळी. प्रेम करू म्हणत म्हणत डिसेंबर आला आणि गेला. प्रेम करू म्हणत म्हणत डिसेंबर आला आणि गेला. कसलं प्रेम आणि कसलं काय, एवढं मात्र खरं आहे. न सांगता ज्यांना कळतात माझ्या मनीचे भाव, असा एकच माणूस, प्रवीण त्यांचं नाव, प्रवीण त्यांचं नाव, प्रवीण त्यांचं.
बर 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 बर. काय ग्रामपंचायतीला निवडलेत का उभारलेत का? प्रवीण त्यांचं नाव, प्रवीण त्यांचं नाव, प्रवीण त्यांचं नाव. इथं आम्ही बापूचा प्रचार करायला आलोय. या इकडं, या या. बरे आहेत ना?
सपना मोहन चव्हाण.
काय म्हणले
माझं नाव सपना मोहन चव्हाण.
वहिनी? ते सपना कुठे गेल्या भैया? हा,
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा.
कुठं आहेत कृष्ण?
ते माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
बर. हा, जे तुमचे ते आहेत त्यांचं नावच घेतलं नाही की.
मोहन.
मोहन. बर. अरे वा वहिनी, हे कशा कुठे बघितलं नाही मी. कुठं होते तुम्ही?
शिरूरमध्ये.
हा, आता नवीन नवीनच गाठ पडली ते. बरोबर बोला.
तिकडून इकडे कार्यक्रमासाठी आले का?
तुमच्यासाठी आले मी.
बया, माझ्यासाठी आले का? मग एक जण त्या करडीवर नाही का आल्या त्या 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 एक मेडिकलवाल्या. हाय वहिनी, कसे आहेत? बया बया, इंस्टाला मेसेजवर मेसेज, खरंच येणार आहो का? किती वाजता येणार आहो का? हा, आशा वर्कर, आशा वर्कर. तिथे एक पूजा मोरे म्हणून आहे बघा, ती एक बिचारी, तिचा एक दोन चार मेसेज आले इंस्टाला, बरोबर? वहिनी हात वर करा. हा, बघितलं, आले आले, आलोय आलोय मी, आहे आहे आहे. त्यांचे मेसेज खरंच तुम्हीच येणार आहेत. मग ते शेजाऱ्याला पाठवू का Home Minister करायला? हा, बोला.
वड्यात वडा बटाट्याचा.
आधी वड्या वाटायच्या आधी नाव सांगा तुमचं. हा, वाड्यात वाडा, लगेच गाडा चालू केला वाड्याचा गर्दी बघून.
माझं नाव शीतल विजय घोरपडे.
माझं नाव Kranti Malegaokar. हा, ज्यांनी कार्यक्रम ठेवला ते अर्चनाताई शिंदे आणि बापूसाहेब शिंदे. बोला.
वड्यात वडा बटाट्याचा वडा, वड्यात वडा बटाट्याचा वडा, विजयनी मारला मला खडा म्हणून जमला आमचा जोडा.
वा वा वा. बिचारा काय दगडफेक करायच्या कामाला आहे काय? वा वा. वहिनी, बया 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 बया, साडी लाली लाल, सगळं वातावरण चकमक चकमक. तुम्ही बी होते का की कुठं त्या कार्यक्रमाला? बघितलं नाही वाटतंय, नाही ना? हा.
भारती कांबळे.
भारती कांबळे. आणि साहेबांचं आणि सगळं मिळून मग ते एकदाच सांगायचं ना, साडी बरोबर पदर येतोच ना का?
विपुल.
पदर का वेगळा येतो का? हा.
बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, बटाट्याची भाजी केली खोबरं किसून, विपुलचं नाव घेते खास तुमचा मान राखून.
वा. वहिनी बोला.
राधिका ईश्वर मोरे.
राधिका ईश्वर मोरे. हा.
प्रत्येक नाक्यावर असते चहा आणि सिगरेटची टपरी.
नाही, नाही, नाही. तुम्ही केव्हा गेलते सिगरेट घ्यायला? काय उखाणा काय कल्पना तरी उखाणा आहे का? लक्ष देऊन ऐका, तुमच्या आठवणीत राहील. हा.
प्रत्येक नाक्यावर असते चहा आणि सिगरेटची टपरी, ईश्वर रावत आहेत आमचे फारच छपरी.
अरे अरे, गाडी लोटांगण बनलेलं चंद्र डोळ्याने पाहिजे कसं आहे? कोण म्हणलं वन्समोर? अरे बाय, ते काय लावणीचा कार्यक्रम झाला ठोकायला लगेच वन्समोर. काय नाही वन्समोर बिन्समोर, कशाचं वन्समोर असतंय का? या पुढं. हा.
रुपाली देवानंद गाडवे.
बर, पुढं.
अंगणात टाकला सडा, त्यावर टाकली रांगोळी. अंगणात टाकला सडा, त्या
टाकली का काढली?
टाकली.
टाकली कशी असेल?
अंगणात टाकला सडा, त्यावर काढली रांगोळी. देवानंद रावाचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदी कुंकवाच्या दिवशी. कार्यक्रम.
मेडिकल आहे का जवळ? उंदरं मारायचे दोन चार गोळ्या ना, दोघं दोन दोन खाऊ. ते यमक जुळलं नाही तर एखादा कवी फाशी घे ना. यमक कुठं जुळलं?
हळदी कुंकवाच्या दिवशी.
इकडे गावचा करवणी छपरी म्हणा कसलं ना, तेच घ्या. हा, दारात काढलं, टाकला सडा, त्याच्यावर काढली रांगोळी.
देवानंद रावाचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दारी.
अहो वेळी म्हणायचंय, हळदी कुंकवाच्या वेळी. हा नको,
हळदी कुंकवाच्या दिवशी म्हणला.
हा, हळदी कुंकवाच्या दिवशी तुम्ही लय हौशी. चला, ते चुकीचं घेणे तुम्ही त्यांना कलाकार साथ द्यायला. हा
दीपाली अभि सोनागरे. दीपाली अभि सोनागरे.
बर, पुढे
ताटात होती जलेबी, त्याला लागतात मुंग्याची.
मग पटकन खाऊन टाकायची, हाईच वाढवा. हा,
ताटात होती जलेबी, त्याला लागतात मुंग्याची रांग. अविरावांचं नाव घेते तुमच्या नानाची.
तुमच्या नानाची टांग. हा. माझं नाव बी नानाचं आणि आमच्याच नानाची टांग. वा रे वा, कसं आहे अवघड. मुंग्या लागल्या तर बिचारी माझी टांग काढली. हा, कॅमेरा असा क्लोज कर बाबा, मी असं होतं नाही तर. हा वहिनी, किती वेळ गेला मेकअप करायला? तुमचं पार्लर आहे का?
नाही.
का तुम्ही पार्लरचं केलाय कोर्स वगैरे?
केलंय केलंय.
मला कसं कळलं?
मी
फाउंडेशन बरोबर बसवलंय हो तुम्ही, नाही तर काय काय जणीचं फाउंडेशन एकीकडे असते, वगोळ खाली आलेलं असते, आणि त्यात ती बिचारी असं असं करते. हा इकडे. हा काय अरे, दूध से सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. या इकडे. झाली जाहिरात. बोला नाव.
शिल्पा संदेश बानमोड.
बर, पुढे.
वाटीत वाटी
वाटीत वाटी, वाटीत फुलं, कोणाला झाली मुलं?
फुलं, संदेशराव माझे ब्युटिफुल.
किती तारीफ केली ह्यांची साडीची विडीची, आणि बिचाऱ्यांच्या उखाण्याला बुडला शेंडा. इकडे बोला वहिनी.
वैष्णवी पंकज नरवडे.
बर,
गुलाबाचे फुल दिसते भारी, गुलाबाचे फुल दिसते भारी, पंकजराव माझे कारभारी.
क्या बात है, लय भारी. हा,
वैशाली धनंजय हंबीर.
विषय झालाय गंभीर. बोला.
भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी. भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्टच्या दिवशी.
टिंबटिंबांचं नाव घेते Home Minister च्या दिवशी.
धनंजय रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
आपलं नाव?
रुपाली वैभव मोहिते.
कुठे तुम्ही? शेलबी पिळगाव? हा ना, पाहिले ना वाटलं. हा, पण पाहिल्यासारखं वाटलं म्हणून लगेच. हा,
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणले हास.
का रुसली होती राधिका?
माहित नाही.
नाही, विचारून सांगा मला. हा,
रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणले हास. वैभवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद वहिनी. गजरा बिजरा बया बया बया. हा, किती किती वाजले त्या? हाय, चालू आहे चालू आहे. हा,
छाया श्याम देशमुख.
छाया श्याम देशमुख. पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने. शामरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्ती.
असं करा, हे लय भारी असता. हे सिंगल जर खाली आलं ना, एवढंच वर घ्यायचं. ए बाळा इकडे बघ की, असं वर घ्यायचं. हे जर खाली आलं असं असं करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेली असते का, आणि ज्याने ॲब्रो केलं ना, ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत, ती कशी बोलते माहिती? त्यामधलं हे सिंगल वालं होतं. हा,
देवकन्या संदीप भंडारे.
देवकन्या संदीप भंडारे
मंगळसूत्राच्या दोन बाजू सासर आणि माहेर.
टिंब टिंबाने केला सौभाग्याचा आहे.
मंगळसूत्राच्या दोन बाजू सासर आणि माहेर, संदीपरावांनी केले सौभाग्याचे आहे.
हा
मोहिनी किरण दाते.
हा, पुढं
इंग्रजी चंद्राला म्हणतात मून, किरण रावांचे नाव घेते मी दातेंची सून.
दीपाली सिद्धार्थ ढसा. आकाशातील चंद्राभोवती चांदण्यांची दाटी, सिद्धार्थरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
स्वाती सुरेंद्र गोठे. स्वाती सुरेंद्र गोठे. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी.
भांडणं कोणासंग होते ती? दोघा संग हवी ना, वाटलंच मला. पाचंगे पुढे
जन्म दिला मातीने,
मातेनं असेल हो, जन्म दिला मातेने.
पालन केले पित्याने, विजयरावांचे नाव घेते पत्नी या नाते.
हा
स्वाती पवन पवार. अंगणात होती तुळस, त्याला थोडं थोडं टाकत होती पाणी. पहिले होती आई बापाची ताणी, आता झाली पवनची राणी.
वा, हा,
मयुरी तुकाराम पाटील. इंग्लिशमध्ये म्हणतात पाण्याला वॉटर.
इंग्लिश मध्ये पाण्याला म्हणतात वॉटर. हा, पुढं.
तुकारामरावांचे नाव घेते अर्जुन पाटलाची डॉटर.
वा वा वा. हा,
दीपिका प्रज्वल सातकर. जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची आई भवानी, प्रज्वलरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
सुवर्णा सतीश पवार.
हे जिनपेटवाले वहिनी आले बाबा. हा,
1 2 3 4
5 6 7 8
1 2 3 4
5 6 7 8 आहे का?
1 2 3 4 शब्द झाले 4. सतीशचं नाव घ्यायला वेळ झाली फार.
बरोबर. मगच मला व्हॉट्सअपला पाठवायचं होतं. हा,
मोनिका अक्षय शेळके. डव साबण लावल्यावर येतो लय फेस.
कोणी सांगितलं तुम्हाला? तुम्ही जाहिरात करायला का डव साबणाची? हा,
डव साबण लावल्यावर येतो लय फेस. अक्षयराव माझे लय बेस, पण त्यांच्या टकल्यावर नाही केस.
कसं आहे, लग्न करून हाताकून अवलक्षण आहे का नाही तुम्हाला? बिचारी मगाची म्हणली छपरी तो म्हणतात राहिलं नाही केस. छान छान. वहिनी का हो? हा, पोरग रडायले, जाऊ दे. हा, वा वा, वहिनी ड्रेस भारी घातला. काय म्हणते याला?
हा,
30. नाही, काल झगा म्हणलं होतं कोणतरी मला. बरं असू द्या, चांगलं आहे. हा.
मेघा प्रकाशराव वैद्य.
मेघा प्रकाशराव वैद्य.
वाटेल होते भेटेल का कोणी?
वाटत होते भेटेल का कोणी. हा, पुढं?
जो फार सुंदर नसावा पण चार चौघात उठून दिसावा. आई वडिलांच्या आशीर्वादाने तसा राजकुमारच भेटलाय मला.
काय करतो राजकुमार तुमचा?
कंपनीत जॉब करतो.
बरं बरं, चांगलं आहे.
आई वडिलांच्या आशीर्वादाने राजकुमारच भेटलाय मला.
पुढं?
सात जन्म काय सात सात सोडणार नाही, कारण की लिहून घेतलाय मॅरेज सर्टिफिकेटवर ठसा.
बरं बरं, असू द्या. वा जी. हा.
सोनाली उमेश शिंदे.
सोनाली उमेश शिंदे. पुढे?
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, उमेशचे नाव घेते पत्नी या नात्याने. सुजाता सोमनाथ मुळे. पैठणी घालण्यासाठी मी आहे फार हौशी.
मूळचंदमध्ये सेल लागलाय आता. 3003 आहे त्या. हा.
सोमनाथरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
बोला.
प्रणाली सौरभ पवार. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी.
त्याच्यामुळे थंडी वाजायला लागली आज. हा.
सौरभरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अनुराधा युवराज वरके. आकाशात उडतोय पक्षाचा थवा, पक्षाचा थवा उंचावरून, आणि युवराजराव कितीही आले फिरून तरी मलाच घेतले करून.
बर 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 बर. बिचाराला का बायको भेटायला घेते का? हा.
शीतल गोपाल शिंदे.
बर, पुढं? वहिनीचा आवाज बघितला का, खणखणीत आहे. हा.
न्यू भारी, न्यू भारी, Home Minister न्यू भारी, गोपालरावांचं नाव घेते.
सगळे जावा घरी, चहा सोबत खारी.
गणपती बाप्पाच्या दारी.
वा. हा.
स्वाती दादाभाऊ मलुंदे. आवडतात सगळ्यांना पुढचं पाऊल, दादाभाऊंचं नाव घेते हळदी कुंकू लावून.
क्या बात है. 1 2 3 4. हो, पण त्याचा राहिला नाही केस.